मांजरे गावात निकृष्ट दर्जाची कामे, ग्रामस्थांचा संताप, ठेकेदार आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. नंदुरबार तालुक्यातील मांजरे गावात ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांवर गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावातील अंतर्गत रस्ते, संरक्षण भिंती आणि नाल्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असल्याचे निदर्शनास आले असून या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील यांनी ग्रामविकास अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून तात्काळ चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.